आज काय करते तू?
आज का मोठ्या पोराचे सासू सासरे माझा येईन भेटाय आले, ते आंबे घेऊन आले. हे बाई, आंबे आणले त्यांनी.
मस्त आंबे आहे ना?
मस्त आंबे, रसाचे गोड आंबे आहेत. तेव्हा आज म्हणलं रस करा उरसाक. मी नाही लय खात, पण मला शुगर आहे, थोडा करायचा. नात खाईन, लेक खाईन, आमची मोठी बाई खाईन, मी थोडा खाईन, थोडा कबर. आणि मग ते आज गेले. आमचा आंबा उतरायला आलाय आता, पण मा मोठा मुलगा आल्यावर मग जाऊ अजून 9-10 दिवसांनी उतरू. आमचा आंबा एवढाच आहे, लय गोड आहे, एक नंबर रसाचा.
हापूस.
हापूस आंबा आहे. लय मोठं झाड आहे आमचं. 4-5 पोते आंबे निघात्यात. पण आता ते निमे वाटे करायला, निमे आम्हाला, आम्ही वाटेने राखायला दिला आहे.
मागच्या वर्षी 4-5 गोण्या निघाल्या होत्या ना आंब्याच्या?
मागच्या वर्षी 4-5 गोण्या निघाल्या. एवढ्या पाहुण्या रावळ्याने खाल्या, आम्ही खाल्या. आणि आता उसाक रस करायचा. या बा आंबा किती गोड आहे बघा. या बाई आंबा, या बा. त्यांच्या इकडं लय आंब्याची झाड आहे. मोठ्या यायच्या तिकडं, मोठ्या लेकाच्या सासऱ्याच्या तिकडं. तेव्हा ते आले आम्हाला वानोळा घेऊन आंब्याचा. मुकामी नाही राहिले, आले ना आंबे ठुले आणि गेले.
बाई, आंब्याचा रस खायचा ना? इकडे ये. कुठे आहे? आली मोठी बाई. आज काय खायचं?
आंबरस खायचा आहे आज.
आंबरस खायचा का?
हा.
कोणी आणले आंबे?
या ना आणले.
या ना.
नेवाशाच्या या ना.
नेवाशाच्या आहे ना आंबे आणले का? हा.
त्यांच्या इकडे एक वावरच आहे आंब्यांचं.
हा.
हा आहे ना, आंब्याच्या वावराने आंबे आहेत त्यांची. बांधायला नाही.
वावरातच आहेत आंबे.
बांध नाही, खरंच वावराने आंबे आहेत.
वावरातच लावेले आहेत. तसं एक वावर आहे.
काही थोडे झाड वावरामध्ये पण काही. यायला आणि यायनीला म्हणलं आजच्या दिवस थांबा, तुम्ही आंबे घेऊन आले, मग तुमच्याच आंब्यांचा रस करीन, तुम्हाला घालीन. पण ते म्हणले नाही नाही, आम्हाला लय मोक्याचं लग्न आहे आमच्या पाहुण्यांचं, तिथं लग्नाला जायचे. मग काही जेवले नाही, खावले नाही, चाय नाही करून दिला, गेले. काय करते आता, लय आग्रह नाही करता येत, लग्नाचं काम राहतं. काल लग्न होतं माझ्या भाषेच्या मुलीचं, माझ्या बाबाच्या नातीचं. मग काल लग्नाला गेलो.
तू किती दिवस आधी गेली होती?
मी 3 दिवस अगोदर गेलते. काल बी जायचं तर काल इकडे निघून आले, लय पाऊस. पावसाचं म्हणलं चला आपल्या आपल्या घरी.
काल
काल लहान सून लग्नाला आलती पुण्यावरून, ती जवळ आहे. मग ती आली लग्नाला, तिचा भाऊ आला, तिची आई आली.
लग्नाची व्हिडिओ काढली ना आपण, थोडी दाखव ना त्यांना.
लग्न लागल्यावर गेले ते, सुनई गेली पुण्याला, मी आले इकडं, तिची मम्मी गेली तिकडं.
मग चाललंय बसल्या बसल्या काम आपलं चपात्यांचं, उंडे करायचे. मग तवा तापाय आठवलाय आता. तवा तापला का मग चपात्या लाटायच्या. दोन तीन चपात्यांचं पीठ मळलं, तेवढ्याच्या उंडे केले, आता ते करायचे आहेत. आता लतूच्या आईने आंबरस केलाय. लतू आता काहीतरी कालवण तोंडी लावायला करीन, मी आता करते चपात्या. आणि मग आता मग संगच आम्ही एवढे जेवू. नातेबाई, लेके, बहीण आहे, आम्ही चौघी जण एका ठिकाणी जेवू. जावाईचा गावाला जायले, मा जावाई गावाला जायले त्यांच्या घरी. आमच्या इकडे आहे ना 4 दिवसापासून मरणाचा पाऊस पडतोय, मरणाचा मोकार पाऊस. वडे नदी नाल्या पार गच झाल्या भरून. गार्डन मधून ना पार इतका पाऊस आला का गार्डन मधून पार पळतच आलो पार घरामध्ये. लय पाऊस. तुमच्या तिकडं आहे का पाऊस? आम्हाला सांगा. इकडं आहे, आम्ही सांगितलं तुम्हाला, तुमच्या इकडला पाऊस आम्हाला सांगा. आणि ना लग्नाला गेलतो, तिकडं पुरी एवढ्या आल्या होत्या. मग त्याने आंबे आणले आम्हाला. मग त्याचा रस चाललाय करायचं काम आणि खायचं काम. पोरी गेले त्यांच्या घरी. आम्ही आंबे 2-3 ठिकाणी वानोळा आला, पोरीनं आणले, यायानं आणले, कसरवाडीच्या पाहुण्यानं आणले. आता त्यांचाच आंबरस करायचा आहे आम्हाला.
चपात्या काय आम्ही तिघी मायलेकी आहेत, आमच्या पुरत्याच करतो आम्ही. आम्ही काय जास्ती करते नाही, ते जास्ती करू नाही मी लोकांना गाळ लोकांच्या गाळला द्यावा लागत. आता आता खायापुरतं करायचं आपलं, मजेशीर करायचं आणि खायचं. आणि मग चपात्यांचं कालवण, चपात्यांचं काम मार्कच राहतं बाई. काय करते आता, चपात्या कराय मलाच लागत या. मी माया बसल्या बसल्या चपात्या करते. मी कोणाला म्हणते करू नका आणि मला ते कोणचं पटतही पण नाही. आता माझी चपाती तुम्ही पाहशाल तर पाहशाल काय केवढी चपाती पाही. मी अशा मोठ्या चपात्या करते, खेड्यागावाला अशा मोठ्या चपात्या राहत्या. हा, चपाती केवढी केली, खेड्यागावांच्या चपात्या आहेत या. आम्ही खेड्यागावाला राहतो तो आता शहरामध्ये आलो. पोऱ्यानं आमची मजा केली, आम्हाला घरदारं घेऊन दिले, खा प्यायला देतो, काय लागत आहे मग आता दुसरं. पण जवळ आहे जरासं पुण्याला तर ते येते आम्हाला भेटायला 8-15 दिवसा महिन्याभरा येतो भेटायला, नातू येतो. आता का दाखलं पोरं आलं का घरीदारी जातो, घरी आंबे राहत्यात, काही नसलं ते आणून देतो, नसलं ते घेऊन येतो. मग आता काय लागत आहे दुसरं आम्हाला म्हाताऱ्या माणसांना. माय पोर लय लांब लांब आहेत. एक पोर फार अमेरिकेला आहे आणि एक पोर पुण्याला आहे. तर ते पुण्याचं पोर मा येतो महिन्याभर कवय नाही घरक्याला आमच्या काही येणार आणि पैसे पाठवू द्या आम्हाला खर्चाय आरसाय काय लागत मग आम्हाला म्हाताऱ्या माणसांना काय खायचं. खातोय आणि करतो बस, इथं काही नाही, खायचं आणि झोपायचं आणि गार्डन मध्ये जायचं 4 वाजता. गार्डन मधून येतो 7 वाजता. तिकडून पुढं खाणं पिणं आणि झोपणं झालं. बाई लाईक करा. <laughs> बाय.